EWSच्या संदर्भात त्यांना काही त्यांचं मत व्यक्त करायचं आहे, तर आपण त्यांच्याकडून.
सर्वप्रथम जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. काल वर्तमानपत्रामध्ये एक EWS म्हणून जाहिरात दिली. सरकार म्हणतंय संधीचं सोनं करा. मी सरकारला सांगतो, कोणत्या संधीचं सोनं करायचं? आज आमचे 65 पोरं आहे, 65 आमचे मुलं EWSमधून PSI आहे, तरी त्यांचा निकाल राखीव आहे. ते आज आझाद मैदानामध्ये मुंबईला उपोषण आहे. त्यांचं काय? त्यांचं बोलणं, आज 10 दिवस झाले ते मुलं उपोषणाला आहेत, तरी त्यांचा निकाल का लागत नाही? तुम्ही EWSमधून म्हणता संधीचं सोनं करा, असं कसं सोनं करायचं आम्ही या संधीचं?
म्हणजे त्याच्यातून सवलतच भेटत नाही, ते न्यायालय आहे ना.
हो, न्यायालयात मग कवरक न्यायालयात झाले ना आता 3 वर्ष. 2020ची परीक्षा आहे. आज सध्यासुद्धा जर गेलं तर तिथं पोरं उपोषणाला बसलेत आमचे. सगळ्या परीक्षा पास केल्यात, फक्त मराठा आहे म्हणून त्यांना नियुक्ती भेटाय नाही.
मग आता हे मनोजदादांनी जो लढा उभा केला आहे, तर तुमचे जे EWSचे विद्यार्थी आहेत, तर त्यांनी सक्रिय सहभाग आता आंदोलनात पण घेतला?
हो, सक्रिय सहभाग आहे त्यांचा. त्यांचं पण उपोषण चालू आहे. मनोज जरांगे पाटलांना त्यांचा पाठिंबा आहे आणि इथून पुढे बी पाठिंबा राहणार आहे, कारण की विद्यार्थ्यांसाठीच लढा चालू आहे हा. सामान्य मराठ्यांच्या पोरासाठी, कोण्या श्रीमंताच्या पोरासाठी लढा चालू नाही, कोण्या आमदार खासदारासाठी, एका सामान्य मराठ्यांचा लढा आहे हा.
तर आता हे जे पुढचं आंदोलनाची दिशा ठरली, जर ह्या 2 दिवसात नाही दिलं तर पुढं कसं करणार आहे आंदोलन?
जर या दोन, समजा आजचा दिवस असेल 24 तारीख उद्या, जर सरकारने आरक्षण दिलं नाही तर आमचे मराठा हृदय सम्राट क्रांतीसूर्य मनोजदादा जरांगे पाटील, आता कसं मराठा हृदय मनोजदादा जरांगे पाटील म्हणतील तसं.
एक मराठा
लाख छत्रपती शिवाजी महाराज की
जय.